नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टी आणि टीव्ही इंडस्ट्री गाजवणारा एक लोकप्रिय अभिनेता गेल्या काही वर्षांपासून ब्रेन हॅमरेज सारख्या गंभीर आजाराशी तोंड देत होता. हा अभिनेता म्हणजेच प्रसिद्ध मराठी अभिनेता विकास समुद्रे. नवरा माझा नवसाचा या चित्रपटात विकासने चिपळूणच्या व्यक्तीची लोकप्रिय भूमिका साकारली होती. विकासने ब्रेन हॅमरेज सारख्या गंभीर आजाराला तोंड दिलं. 2018मध्ये विकासला ब्रेन हॅमरेजचे निदान झाल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. विकासची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने त्याला आर्थिक मदतीची गरज होती. यासाठी त्याच्या कुटुंबियांनी लोकांकडे मदतीचे आवाहनही केले. त्यावेळी विकासच्या प्रकृतीबद्दल कळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्याला मदत केली होती आणि आता विकासने या गंभीर आजारावरती मात केली आहे. विकासच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं झालं तर फू बाई फू या टीव्ही शोमधून विकासला लोकप्रियता मिळाली. विकासने पुढेही विविध टीव्ही शो आणि पुरस्कार सोहळ्यातून कॉमेडी भूमिका केल्या. विकास आता ठणठणीत बरा होऊन पुन्हा एकदा सर्वांना खळखळून हसवेल अशी त्याच्या चाहत्यांना आशा आहे.